चला, पिशवी आता बाजारमध्ये पिशव्या पण आल्यात, म्हणजे एकालाच आम्हाला आली वाटाण्याला पिशवी. ही वाटाणा आणलाय, त्यात घेवड्याचे, ही गवार, गवार तो लय महाग आहे, 120 रुपये किलो. मिरची, गावरान मिरची. आणि हा ट्रे चालला आपल्या फ्रीजमध्ये. फ्रीज आज आवरलाय ना, त्याच्यामुळे कंटाळा नाही केला. कधी कधी मग मंडईहून आलं की हाय असं आम्ही ठेवतो आणि मग सकाळनं आवरतो. ह्याच्यात तुम्हाला भाज्या दाखवते आधी. शेपाची भाजी, मेथीची भाजी आणि पालकाची भाजी तिकडे या. त्याला काही ही कपडा म्हणजे पूर्ण आहे म्हणून असं कपड्यात गुंडाळून ठेवलं की माती वगैरे ह्याच्यात पडत नाही म्हणून. आणि ही भेंडी एका पिशवीत भरायची. अजून अद्रक, मंडई भरपूर आहे. टोमॅटो, अद्रक, लसूण आणलाय तिकडं मोठ्या साईज मध्ये. आणि ही काय आणले तुम्ही म्हणताय, कसं काय तुम्ही म्हणता साईज? तुम्ही म्हणताल बेस्ट क्वालिटीची बटाटे आणल्यात. मी जाऊन म्हणजे चेक करून आणल्यात हे. गेल्या वेळेस होती अशी मधून होती, पण आता ह्या वेळेस मी सगळा असला बटाटा आणलाय चिप्स करायला, कारण की शाव बटाट्याच्या पापड्यांना, चिप्सला ही साईज मस्त अशी मोठा बटाटा मस्त म्हणजे चांगला आहे. असं सोलला ना, आता वर तुम्हाला इथं काळं काळं दिसत असेल, पण ही माती, ही आता माती ही इकडं तिकडं आणि खड्डे खुड्डे त्याला असते बटाट्याला, प्लेन काय बटाटा नसतो. त्याच्यामुळं तर ही एवढं काढण्यापेक्षा एवढंच काढलं. आणि पिशवी पण सगळा तसाच आहे. 20 किलो आणलाय. आणि अजून 10 किलो आणला असता, 10 नाही अजून 20 किलो आणला असता, पण गाडीवरती आणता पण येईना. आणि म्हणलं तर जाऊ द्या, बारामतीहून आणता येईल मार्केटवरून एक पिशवीच डायरेक्ट 50-60 किलोची. काय होते, जास्त बटाटा आणला ना करायला उशीर लागतो ना, त्याच्यामुळे मग आपला 20-20 किलो रोज रोज म्हणलं तरी काय हरकत नाही, खिसायला बरं पडतात ह्याचे. उद्या मस्त अशी चिप्स बनवायचे. आज ही बनवलं सांडगे, बटाटा नव्हता म्हणून तो 20 किलो आणला पिशवी भरून बटाटा. आता हे सगळं आवरायचं, ठेवायचं आणि तुम्हाला आपले चिप्स पण सकाळी बघायला भेटतील कसे होतात काय. चला, वेपर्स फ्लॅश लावला आला. वेपर्स लाईट शुभ्रा झोपली. एवढं सगळं भरलं होतं, परत गोळा केले. तो म्हणताना आज काय दाखवाय आलं नाही ह्याच्यात. असे झालेत वेपर्स मस्त असे. आणि तिकडं हाय शाव बटाटे चकली. आता ही ती एका ताईसाहेबांची ऑर्डर आहे, असं ठेवले. तिकडं बाहेर सांडगे टाकलेत वाळत.
एवढे आहेत सांडगे. चला, 5 वाजले. तुम्ही काय चालले? चहा बनवायला चालले. भांडी घासायच्यात अजून. चहा उकळते आणि इकडं अजून एवढे राहिले बटाटे. ती पण आता आत्ता जमलं तर, नाही तर मग उद्या सकाळ बनवून वेपर्स करून टाकायचं. म्हणजे ऑर्डर आहेत तेवढे तरी जातील, पूर्ण होतील. काल मंडईनं आणले होतं, तुम्हाला तर माहिती आहे, बटाटे एक 20 किलो, त्यातली सकाळी 7-8 किलो आणि आता 7-8 किलो, असं 7.5 7.5 निम्मं निम्मं केलं. म्हणजे नाही, सॉरी, 10-10 किलो म्हणलं तरी चालेल. 10 किलो सकाळी आणि 10 किलो. तुम्ही म्हणता एवढीच बटाटे 10 किलो भरतात, तर बटाट्याचं वजन लय असतं, वल्लं लय वजन असतं आणि वाळलं तेवढं वेपर्स दवल्यात ना तेवढं 1 किलोच भरतील. भरतील का नाही ही पण गॅरंटी नाही, अजून त्याच्यात टाकावं लागतील. तर असू द्या, या तुम्ही पण मस्त असा चहा प्यायला. भांडी घासायची पडले तिकडं. ते म्हणसाल ते शिजवलेलं बघुलं ही बघा. अजून भांडी घासायची. चहा उकळतोय मस्त असा चहा केला अगोदर. चहा पिल्याशिवाय आळस गेल्यासारखं म्हणजे वाटत नाही. आई आहे तिकडे दळण करते, शुभ्रा झोपली, आप्पा TV बघतात. आणि एक बार तुम्हाला आता बटाटे ओपन केलेत म्हणल्यावरती दाखवा म्हणले होतं. ही साईज आणली होती मी ह्यावेळेस. गेल्या वेळेस थोडी नॉर्मल बारीक होती, पण ह्यावेळेस म्हणलं आता मोठी बटाटे आणावं अशी. चला, आवरलं सगळं. ते म्हणसान काय काय तर दाखवतो तुम्हाला. लाईट काय चालू केली नाही, आतमध्ये वेपर्स ठेवलेलं. म्हणसान काय दाखवती, तर भांडी घासलेली, चकाचक भांडी घासली. शुभ्रासाठी थोडासा चहा ठेवलाय. चहा वगैरे पिऊन झालं. शुभ्राला थोडासा ठेवला होता. म्हणलं तर दिवस मावळत आलाय, व्हिडिओ आपला मस्तपैकी संपवा. आणि आजचा बेत काय ते म्हणसान, बेत म्हणजे मेनू. फ्रीज आवरलेला आपण. कुठे गेली भाजी? मी आणली गवार, 50 रुपये अर्धा किलो गवार, 50 रुपये अर्धा किलो वाटाणा, म्हणजे 100-100 रुपये किलो. इतकं महाग झाली मंडई. कोथिंबीर, मेथीची कोथिंबीर तर रात्री आणायची ध्यानातच नाही, लक्षातच नाही. म्हणलं आता दिवस मावळत आला, एक व्हिडिओ काढून संपावा. एवढी गवारची शेंग नीट करायची, तिकडे जाऊन व्हिडिओ सोडून यायचा अगोदर. आणि आपले वाळलेले सांडगे.
दिवसभर आज नुसतं एवढा कंटाळा आलाय का नाही, एक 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 आवरता आवरता. इकडं सांडगे वाळत ठेवलेले होते, ते आहेत अजून उचलायचे. तुम्हाला मगाशी दाखवलं मी. गवारची शेंग घरात नेऊन ठेवावं लागेल आणि मग व्हिडिओ काढावं लागेल. शुभ्रा झोपली झोळीत. इकडे ह्या पण साडी वेपर्स होते आणि इकडं शाबू बटाट्याची चकली. कसे वाटतं ते वेपर्स तुम्हाला परत परत मी दाखवते व्हिडिओ, तुम्ही म्हणसाल तर असं उजेडात असे झालेत वेपर्स. शुभ्रा पण उठत आली मस्तपैकी. तर घ्या, ज्यांना कोणाला घ्यायचं आहे ना कुरडई वगैरे, आता मी ना तुम्हाला तळून दाखवेल. Good morning bye. Shubhra उठली, चल. <laughs> Good morning. तुम्ही म्हणता गुड मॉर्निंग कसं काय म्हणते तू, आता गुड नाईट होत आली. पण मुलांना सवय होती, म्हणजे आता परत न झोपेत न उठले की मग गुड मॉर्निंग म्हणतात, छान सवय लागती. होय शुभ्रा? ही वय जुजू, तुझा जुजू बांधला की नवीन दुसरा. चला तिला छान दूध पाजायचं, वेपर्स, बटाट्याचे वेपर्स. उठली मामा माझी, उठली ना. आप्पा काय करतात माहिती का तुला? आप्पा तिकडं तिकडं दळण दळतात. चल मी चहा घेऊन येते हा तुला. छान असं पाणी मारून झाडून काढलं मस्त असा मातीचा सुवास सुगंध. आप्पाकडे जा की तू, आजीकडे जा, मी चहा दूध घेऊन येते. चहा दूध आणायचं का? जा. चहा दूध आणते आम्ही दिली. इकडं आप्पा आहेत दळण दळतात, आई पण आहेत. दिवस मावळलाय, पण म्हणलं शुभ्राला अगोदर चहा दूध देऊन व्हिडिओ सोडा. एक तिकडं जायचं, एक लई ताप आहे. ताप म्हणजे कसं, गवारीची शेंग नेते आधी उचलून, परत आल्यावर नीट करायची. आणि वेपर्स तुम्ही म्हणसाल तर शक्यतो मीच वेपर्स आता करून ठेवणार आहे निमे अर्धे, आणि मग निमे अर्धे नंतर, नंतर म्हणजे उद्या सकाळी निमे अर्धे. आणि आता बटाटे कशी आणल्या आणल्या फ्रेश असतात ना ताजी ताजी, त्यावेळेसच वेपर्स करायचे, म्हणजे क्वालिटी राहते छानपैकी. तर चाललंय, असू द्या. बाय सगळ्यांना कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि कुरडया, तांदळाच्या पापड्या, बटाट्याचे वेपर्स, शाबू बटाट्याची चकली, सांडगे, कुणाला तरी पाहिजे असेल काय तर सगळं घरगुती पद्धतीने बनवून भेटेल. फक्त ऑर्डर टाका पटापटा आणि घेऊन बघा तुम्ही, थोडंसं घेऊन टेस्ट बघा. मला गॅरंटी आहे, टेस्ट बघितली ना, नाही तुम्ही 2-2 किलोनी ऑर्डर दिली ना, कारण की देतात बरेच जण, आता जवळजवळ MIDCतल्या सूर्यनगरीतल्या ताईंची जवळजवळ 1 किलो शाबू बटाटा चकली, 1 किलो बटाट्याचे वेपर्स, 1 किलो कुरडई, 1 किलो तांदळाचे पापड, 1 किलो सांडगे आणि अजून अजून नाही आठवते, पण एवढी त्यांची ऑर्डर आहे. जवळजवळ एक 7-8 किलो म्हटलं तरी काही हरकत नाही. ती सगळी बनवून द्यायची आपल्याला. कुरिअरची वेगळीच आहे, वेपर्सांची इथली वस्तीवली वेगळीच आहे. या एक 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 द्यायचं बनवून. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि घ्या घरगुती पद्धतीचं घ्या, चांगलं खा आणि चांगलं राहा. आता झालं एक 15-20 दिवसांनी आपण लोणचं पण तुमच्या भेटीस आणू. लोणच्याची पण ऑर्डर भरपूर असते, त्याच्यामुळं ज्यांनी लोणचं घेतले ना त्यांनी टाका उन्हाळा कामाला ऑर्डर, काही हरकत नाही. तर बाय आणि या या अजून एकदा मस्त असा चहा प्यायला.